कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यात मुसळधार पावसाचा जोर कायम असून महाड शहरातील अनेक भागांमध्ये पाणी शिरलं आहे. रेड अलर्ट जाहीर झाल्यानं 2 दिवसांपासून पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातलाय. दस्तुरी मार्गाने किल्ले रायगडकडे जाणाऱ्या रस्त्यावर पाणी साचल्यामुळे प्रवासी आणि पर्यटकांसाठी मोठी अडचण निर्माण झाली आहे. प्रशासनाने नागरिकांना पर्यायी मार्गाने महाड ST stand मार्गे प्रवास करण्याचं आवाहन केलंय. दरम्यान महाड तालुक्यातील वरंधा धरणवाडी येथे अर्जुन धनावडे यांच्या घराची भिंत कोसळली असून सुदैवानं जीवितहानी झालेली नाही. तर सांदोशी पुलावरून वाहणाऱ्या पाण्यामुळे रायगड किल्ल्याकडे जाणारा संपर्क पूर्णपणे तुटला आहे. महाड तहसीलदार महेश शितोळे यांनी नागरिकांनी खबरदारी घेत पर्यायी मार्गाने प्रवास करावा असं आवाहन केलं आहे.